devendrabhuyar, आमदार devendrabhuyar यांचा वादग्रस्त वक्तव्यासंदर्भातली बातमी. अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे समर्थक आमदार devendrabhuyar यांचं वादग्रस्त वक्तव्यच पाहायला मिळतंय. महिलांबाबत बोलताना भुयार यांची जीभ घसरलेली आहे. devendrabhuyar यांच्या वक्तव्यानं नवा वाद हा आता पेटण्याची शक्यता आहे.
नाही, कारण पोरगी जर पाहिजे असेल तर पोरगीसाठी तो पोरगा नोकरीवाला पाहिजे. पोरगी जर चांगली स्मार्ट पाहिली असेल, एक नंबर देखणी असेल तर ते तुमच्या माझ्यासारख्या पोट्याला भेटत नाही, ते नोकरीवाल्याला भेटते. आणि 2 नंबरची पोरगी कोणाला भेटते? ज्याच्यावर पानठेला आहे, एखादा धंदा आहे, किराणा दुकान आहे, पानठेला चालवते, अशा माणसाला 2 नंबरची पोरगी डोंबडी डांबडी भेटते. आणि 3 नंबरचा जो गाय आहे राहिला सुईला हेबडली भाबडली पोरगी शेतकऱ्याच्या पोट्याला भेटते. म्हणजे शेतकऱ्याच्या पोराचं काही खरं राहिलं नाही. म्हणजे येणारं जन्माला येणारं जे लेकरू आहे ते हेंबळ भांबळच निघत राहते. माय इल्लू पिल्लू त्याच्या पोटी बांधणाऱ्याचं पिल्लू, असाच कार्यक्रम आहे आपला सगळा. म्हणून जरा तुम्ही साथी भेटून राहिली नाही, कारण पोरगी जर पाहिजे असेल तर पोरगीसाठी तो पोरगा नोकरीवाला पाहिजे. पोरगी जर चांगली स्मार्ट पाहिली असेल, एक नंबर देखणी असेल तर ते तुमच्या माझ्यासारख्या पोट्याला भेटत नाही, ते नोकरीवाल्याला भेटते. आणि 2 नंबरची पोरगी कोणाला भेटते? ज्याच्यावर पानठेला आहे, एखादा धंदा आहे, किराणा दुकान आहे, पानठेला चालवते, अशा माणसाला 2 नंबरची पोरगी डोंबडी डांबडी भेटते. आणि 3 नंबरचा जो गाय आहे राहिला सुईला हेबडली भाबडली पोरगी शेतकऱ्याच्या पोट्याला भेटते. म्हणजे शेतकऱ्याच्या पोराचं काही खरं राहिलं नाही. म्हणजे येणारं जन्माला येणारं जे लेकरू आहे ते हेंबळ भांबळच निघत राहते. माय इल्लू पिल्लू त्याच्या पोटी बांधणाऱ्याचं पिल्लू, असाच कार्यक्रम आहे आपला सगळा. म्हणून जरा तुम्ही साथी भेटून राहिली नाही, कारण पोरगी जर पाहिजे असेल तर पोरगीसाठी तो पोरगा नोकरीवाला पाहिजे.
devendrabhuyar यांच्या या वक्तव्यानं आता नवा वाद पेटण्याची शक्यता आहे. अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे समर्थक आमदार devendrabhuyar आहेत आणि महिलांबाबत बोलताना भुयार यांची जीभ घसरलेली पाहायला मिळते. वादग्रस्त वक्तव्य त्यांनी केलेलं आहे आणि त्यामुळे आता नवा वाद पेटण्याची शक्यता आहे. आपण आत्ताच ऐकलं त्यांचं वक्तव्य नेमकं काय होतं आणि याच वक्तव्यानं आता वाद पेटण्याची शक्यता आहे. वादग्रस्त वक्तव्य त्यांनी केलेलं आहे. महिलांबाबत बोलताना त्यांची जीभ घसरल्याची पाहायला मिळते. अमरावतीमध्ये devendrabhuyar यांनी हे वक्तव्य केल्याचं समजतंय. devendrabhuyar यांच्या या वक्तव्यानं आता नवा वाद पेटण्याची शक्यता आहे. महिलांबाबत बोलताना devendrabhuyar यांची जीभ घसरलेली आहे. अमरावतीमध्ये आमदार devendrabhuyar यांनी बोलताना हे वादग्रस्त वक्तव्य केल्याचं समजतंय.
तर अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे समर्थक आमदार devendrabhuyar आहेत आणि devendrabhuyar यांनी हे वादग्रस्त वक्तव्य केलेलं आहे. बोलताना त्यांची जीभ घसरलेली आहे, महिलांविषयी ते बोलत होते आणि त्यामुळे आता नवा वाद पेटण्याची शक्यता आहे. टीका प्रतिटीका, आरोप प्रत्यारोप होण्याची शक्यता आहे. आपण आत्ताच त्यांचं वक्तव्य ऐकलेलं आहे. devendrabhuyar नेमकं काय म्हणालेत, महिलांविषयी नेमकं ते काय बोललेत आणि ज्यामुळे वाद पेटण्याची शक्यता आहे, ते वक्तव्य आपण आत्ताच ऐकले. यशोमती ठाकूर आपल्यासोबत जोडल्या गेल्यात, त्यांच्याशी बातचीत करूया. यशोमतीजी, खरं तर महिलांविषयी बोलताना जीभ घसरलेली आहे. मुळात प्रश्न असा आहे की महिलांचं कॅटेगरी 1, कॅटेगरी 2 आणि कॅटेगरी 3 अशामध्ये वर्गीकरणच का केलं जावं? कोणत्याही प्रकारच्या आमदाराकडून, कोणत्याही प्रकारचं लोकांचं प्रतिनिधित्व करणाऱ्या एखाद्या व्यक्तीकडून असं वर्गीकरणच का केलं जावं, हा मूळ प्रश्न आहे या सगळ्यातला.
नाही, विषय असा आहे की या लोकांना खरंच गुंड प्रवृत्तीची ही जी सगळी मंडळी आहे त्याच्यामुळे त्यांना काही समजत नाही काय बोलावं, समाजात वावरत असताना कसं वावरावं. अजितदादांचे लाडके आमदार आहेत आणि अजितदादा म्हणतात आम्ही लाडक्या बहिणींसाठी काय काय केलंय.
बर
आता अजितदादांनी त्यांचे आमदार सांभाळावे, कंट्रोलमध्ये ठेवावे आणि हे लोक जे आव आणतात की आम्ही महिलांसाठी हे करतोय ते करतोय, असं कॅटेगरायझेशन करणं हे तर घोर अपराध आहे हा.
बर
तुम्ही एकीकडे महिलांच्या मतांसाठी काय नाही ते करून राहिलेले आहात आणि दुसरीकडे आपली जी जननी असते तिला तुम्ही कॅटेगराईज करताय, म्हणजे यांची प्रवृत्ती काय आहे हे आपण लक्षात घेतलं पाहिजे आणि या सगळ्या गोष्टींचा खरा आम्ही निषेधच करतोय.
बरं, निषेध तुम्ही करताय, पण या संदर्भात काही मागणी आहे तुमची की काही कारवाई केली जावी, कोणत्या प्रकारची कारवाई केली जावी, पक्षांतर्गत कारवाई, पोलिसात गुन्हा, अशी काही मागणी आहे?
ती काय कारवाई करणार आहेत का हे लोक? हे लोक काही कारवाई करणार आहेत का? अजितदादांनी आणि सन्मान्य मुख्यमंत्र्यांनी आणि सन्मान्य दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी ह्या सगळ्या गोष्टींमध्ये कानउघाडी करणं गरजेचं आहे. महिला काही वस्तू नाही आहे, महिला जननी आहे आणि जननीचा अपमान करणाऱ्यांना संसार पण मदत करत नाही, संसार पण त्यांना जी शिक्षा द्यायची ती देत असतो.
हो, बरं, कायदेशीर कारवाई संदर्भात काही पावलं उचलली जाणार आहेत काँग्रेसकडून किंवा वैयक्तिक तुमच्याकडून? यशोमती ठाकूर यांच्याशी आपला संपर्क तुटलेला आहे. मात्र त्यांनी जे म्हटलंय की महिला ही जननी आहे आणि जननीचा अपमान हा कधीही सहन केला जाऊ नये. सोबतच त्यांनी सरकारवर सुद्धा टीका केली आहे, अजित पवारांवर टीका केली आहे. अजित पवार एकीकडे सांगतात की महिलांसाठी आम्ही लाडकी बहीण योजना आणली, महिलांसाठी आम्ही ही कामं केली, अनेक कामांचा उल्लेख अजित पवार करत असतात. मात्र devendrabhuyar जे त्यांचेच समर्थक आमदार आहेत त्यांच्याकडून अशा प्रकारे महिलांचा अपमान केला जातो याचा त्यांनी निषेध व्यक्त केला.